नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन मराठी चारोळी. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाबद्दल सुंदर मराठी चारोळी. या चारोळी तुम्ही मराठी भाषणामध्ये उपयोग करू शकता. एक नंबर, तिरंगा आमचा मान आहे, तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे. दोन नंबर, स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला, स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला, आमुचा भारत देश, आमुचा भारत देश. आम्ही सारे एक, आम्ही सारे एक, जरी नाना ना नाना जाती नाना वेश, जरी नाना जाती नाना वेश. स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमुचा भारत देश, आम्ही सारे एक, जरी नाना जाती नाना वेश. तीन नंबर, प्रजासत्ताक तुझा माझा, प्रजासत्ताक तुझा माझा, आणि आपल्या लोकशाहीचा, आणि आपल्या लोकशाहीचा. प्रजासत्ताक दिन ठरवूया मनी, प्रजासत्ताक दिन ठरवूया मनी, देशासाठी करू काहीतरी, देशासाठी करू काहीतरी. प्रजासत्ताक तुझा माझा आणि आपल्या लोकशाहीचा, प्रजासत्ताक दिन ठरवूया मनी, देशासाठी करू काहीतरी. चार नंबर, उत्सव तीन रंगांचा, उत्सव तीन रंगांचा, आभाळी आज सजला, आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. उत्सव तीन रंगांचा, आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला. पाच नंबर, विविधतेत एकता, विविधतेत एकता आहे आमची शान, आहे आमची शान. म्हणूनच आहे आमुचा, म्हणूनच आहे आमुचा भारत देश महान, भारत देश महान. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमुचा भारत देश महान. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. Thank you.